आता ही शॉर्टकटमध्ये कशी काकडी कापायची हे बघा, हिला मी शिकवलं होतं लग्न झाल्या झाल्या. तर एक गोष्ट चांगली आहे की ही विसरत नाही लवकर. तर त्या पद्धतीने बघा, कधी जवळजवळ एक 15 सेकंडमध्ये हिनं ही एवढी काकडी कापली बघा, ही वाली अलीकडची. आता इथं हे तांदूळ बिर्याणीचा मस्त शिजत आहे बघा याच्यात, आणि अजून एक 15-20 मिनिटात बिर्याणी तयार होत्याच. तर असं मस्त असं जरा हे सूप टेस्ट केला, खूप छान असं टेस्ट आहे या सूपची पण. आणि इथं बघा जागो बसलेला आहे, मोबाईलवर गेम खेळत आहे बघा. उद्यापासून त्याची शाळा आहे आता.
गेम नाही.
काय गेम नाही, रील्स वगैरे बघायला आईस, थोड्या वेळाने गेम खेळणार, लगेच आयुष दादाचा फोन येणार याला आता, ए जागो ये रे, असं सिग्नल भेटला की लगेच जागो आमचा चालला मोबाईल घेऊन वरती गेम खेळायला.
ह्यो व्हिडिओ आता आहे ना ते क्लासच्या टीचरला पाठवणार, बाकी मी काही बोलणार नाही आता त्याला.
होय, काल क्लासची टीचर पण म्हणल्या की पोरांना मोबाईल खेळायला द्यायचा नाही, तरी बघा पोरं किती ऐकतात, बरोबर ना बायको?
हो, त्याच्या क्लासच्या टीचरला देणार.
बरं, आता जवळपास जरा झाल्या तयारी. इथं चिकन पण मस्तपैकी शिजलेलं आहे. आता याचं मस्तपैकी सुक्क असं ग्रेव्ही टाईप बनवायचं आहे आणि चपात्या करायच्या आहेत, म्हणजे बिर्याणी, चपाती आणि ग्रेव्ही टाईप चिकन मसाला, चिकन खायचा, चिकन मसाला. तर फायनली बघू शकताय इथं चिकन बनून तयार आहे आणि मस्त असं खूप छान दिसत आहे. चिकन बघूनच भूक लागलेली आहे. तर खरंच कसं आहे, नॉनव्हेज डे म्हणजे विषय हार्डच होऊन जातोय. आलेलं आहे चिकन आणि बिर्याणी पण तयार झालेली आहे, पाहू शकता. थांबा दाखवतो तुम्हाला. तर ही पहा आमची आवडती पिवळी बिर्याणी झालेली आहे मस्तपैकी, मस्त असा धूर निघत आहे याच्यातनं. तर आता इथं स्वाती रायता बनवत आहे.
तर चला, जवळपास तिने बिचारीने भरपूर काम केलेलं आहे आणि फास्टमध्ये केलेलं आहे. तर अजून बिचारी बिझीच आहे बघा. तर चालायचंच, कसं आहे, आत्ता काम उरकली म्हणजे दिवसभर मोकळी होऊन जाते. मग ही काय, मग काय खायला आणि झोपायला मोकळी ही. म्हणजे असं आम्ही मदत करणार का तुला? आतापर्यंत आम्ही मदत करत आलेलोच आहे की. आता ही शॉर्टकटमध्ये कशी काकडी कापायची हे बघा, हिला मी शिकवलं होतं लग्न झाल्या झाल्या. तर एक गोष्ट चांगली आहे की ही विसरत नाही लवकर. तर त्या पद्धतीने बघा, कधी जवळजवळ एक 15 सेकंडमध्ये हिनं ही एवढी काकडी कापली बघा, ही वाली अलीकडची. आता इथं हे रायता, जरा कोथिंबीर, टमाटा टाकली नाहीस का याच्यात?
कापायचं अजून.
टमाटा कापायचा आहे. तर काकडी, कांदा, कोथिंबीर आणि अजून टोमॅटो.
तुमचा रविवार मी वाया नाही घालवून देणार.
होय होय, रविवार रविवार आमचा रविवार, रवार आमचा रविवार, रविवार नाही म्हणत,
कळलं का? हक्काची वारामध्ये जर कमी आलं नाही ना नॉनव्हेज, काय
नको नको होऊन जाते. खरंच खरं आहे ते. आणि इथं अजून ते करपलेला कांदा, करपला काय म्हणतात की या कांद्याला काय म्हणतात, क्रश कांदा. आणि आता इथं चला रायता पण होत आलेला आहे. तर एकंदरीत मस्त असा चिकन झालेला आहे. I am loving it. बुडबुडा रे बुडबुडा. आमचा जागो इथं डब्बा पुसत आहे, कारण की भाऊजींना थोडं जेवण पार्सल पण घेऊन जायचं आहे. तर त्यासाठी इथं आता डब्बा काढलेला आहे मोठा, तर ते जागो व्यवस्थित पुसून घेत आहे. आणि स्वातीचं पण इथं आवरले, आता फक्त चपात्या राहिल्यात, तर चपात्या करत आहे ती. तर एकंदरीत 80% जेवण झालेलं आहे, फक्त चपात्या झाल्या की 100% होईल. तर आता करत आहे ती चपात्या. म्हणाल्या हा?
छोटे छोटे चेंडू आहेत ते कापायचे म्हणलं.
हे कसले चेंडू दाखव जरा, कसले चेंडू आहेत. अरे हे तर लिंबू आहेत.
तो कलटी मारत होता, हळूच डबा पुसून बाहेर.
तर स्वात जागो डब्बा पुसून बाहेर हळूच जात होता, तर त्यात स्वातीने बघितली आणि त्याला काय म्हणते, बाळा इकडे ये, त्या पिशवीतले बारके बारके चेंडू घे आणि त्याला काप. ह्यो पण खुश, चेंडू म्हणजे कसले. तर ह्याला जेव्हा दिसले तेव्हा तो येडा झालेला आहे जागो. तर आता हे कापून घे बाळा व्यवस्थित लिंबू. इथं आमची बायको जेवण वाढत आहे, बऱ्यापैकी जेवण वाढलेलं आहे. तर चला.
का?
बस, चपाती खाल्ली, बस झाली, खरंच बस.
असू दे, हा.
हो हो, नक्की. तर चला, सगळे फ्रेंड्स चाललेले आहेत आता भाऊजींचे. भाऊजी गेल्यात गाडी घ्यायला. जरासं बोल.
घेतली ना?
ए प्रतुले, फोन आण.
हा, घेतो.
राहिला नाही ना?
चलो बाय.
हा, या लवकर परत.
चार्जर, मोबाईल काय राहिला नाही ना?
हो, तू या आता तिथं सपडायला.
मी आलेलो की.
हा.
मी आलेलो की.
आलेला ना मागे?
हा.
परत ये आता.
हा.
हा.
आरामशीर जावा हा.
हो.
जागो, बाय.
बाय.
तू कधी येणार?
मी येतोय सोडा, काय नाही.
Okay okay.
सावकाश जावा, फोन करा.
हो. या तुम्ही येता.
होय होय होय. हा, थांबा थांबा, डब्बा राहिलाय, डब्बा राहिलाय.
<laughs> असं ना. एक गऱ्याचा डब्बा आणि एक बिर्याणीचा डब्बा.
हे साईडला द्या. हा.
मस्त होतं जेवण.
काय माहिती, घाईत केलं.
चला चला चला. या हो.
बाय, या परत सगळे. हा, ओके, या काळजी.
हो, चला बाय.
बाय.
गेली गाडी, पाहुणे गेले.
गाय गाय जेवले आणि गेले.
मम्मी राहिली, बाहेरच राहिली.
आज नॉनव्हेजच्या दिवशी मस्त पैकी आता इथं मस्त चिकन रायता, बिर्याणी, चपात्या आता वडायच्या आहेत बघा नुसत्या आणि फुल रजेचा एन्जॉय करायचा आहे. तर चला, आता सगळे आम्ही बसतो जेवायला आणि जेवून घेऊया. अरे family, या जेवायला.